जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. वर्ग सुटला, शाळा संपली, पण ती जागा अजून तशीच आहे. कोपऱ्यात बसणारा मित्र अजूनही आठवणीत जिवंत आहे. वेगळ्या शहरात वेगळ्या स्वप्नात हरवलोय आपण, पण वर्गमित्र म्हणून हृदयात आजही जवळ आहे. जामनेर शहरातील नामांकित न्यू इंग्लिश स्कूल शाळेतील 1988 साली 10वीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी तब्बल 37 वर्षांनंतर पुन्हा एकदा शाळेच्या आवारात जमून गेट-टुगेदर साजरे केले. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते 1988च्या बॅचचे आदरणीय वर्गशिक्षक नाना लामखेडे सर. विद्यार्थ्यांनी सरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. शालेय जीवनातील आठवणी पुन्हा एकदा ताज्या करत हसणं, बोलणं, गप्पा आणि जुन्या काळातील किस्से यात अख्खा दिवसच रंगला.
छम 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 छम, छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, छम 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 छम, अरे छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, छम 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 छम. मोठ्या मोठ्या मिशा, मोठ्या मोठ्या मिशा, डोळे एवढे एवढे लाल,
दंतोजीचा पत्ता नाही खप्पड दोन्ही गाल, दंतोजीचा पत्ता नाही खप्पड दोन्ही गाल.
शाळेमधल्या पोरांना हा वाटे दुसरा यम, छम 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 छम, अरे छडी लागे,
छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, छम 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 छम.
मोऱ्या मुरख्या गोप्या गध्या, मोऱ्या मुरख्या गोप्या गध्या, देती सर्वा दम, छम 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 छम, ऐक छडी लागे,
छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, छम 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 छम.
तोंडे फिरवा पुस्ती गिरवा बघू नका कोणी, तोंडे फिरवा पुस्ती गिरवा बघू नका कोणी,
हसू नका रडू नका बोलू नका कोणी, हसू नका रडू नका बोलू नका कोणी.
म्हणा सारे एकदम, हो नमासे दम,
ओ नमासे दम, ओ नमासे दम.
छम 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 छम, अरे छडी लागे,
छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, छम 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 छम.
छम.
छम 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 छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, छम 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 छम. अरे
छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, छम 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 छम.
मोठ्या मोठ्या मिशा, मोठ्या मोठ्या मिशा, डोळे एवढे एवढे लाल.
दत्तोजीचा पत्ता नाही खप्पड दोन्ही गाल, दत्तोजीचा पत्ता नाही खप्पड दोन्ही गाल.
शाळेमधल्या.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय. हो आपली यारी जैसे नुक्कड़ की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाही, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय.
तर तुम्ही मलाच नाही, माझ्या मुलीलाच नाही, तर माझ्या नातनीला देखील आपण त्या ठिकाणी शिकवता. म्हणजे तिसरी पिढी, चौथी पिढी शिकवण्याचं भाग्य मला वाटतं महाराष्ट्रात माझ्यापेक्षा इतर कोणाला मिळालं नसेल.
Just now I am running 76. I have complete. जेवणाचं ताट द्यावं, जेवणाचं ताट द्यावं, परंतु बसण्याचा वा त्या ठिकाणी पाठ देऊ नये. अर्थ मी स्पष्ट करून सांगणार नाही, because नाव आता तुम्हाला त्या स्टेजमध्ये एंट्री करायची आहे, म्हणून माझ्या सांगण्याचा उद्देश तुमच्या लक्षात या ठिकाणी आलेला असेलच. वेळ असेल तर अजून 2 मिनिटं घेऊ. एक आणखी छोटीशी गोष्ट, डोक्यावर दिलेली फेटी,
डबल नाही जमणार, एक फोटो घ्या. डबल नाही जमणार म्हणलं.
आगीवाल यांनी खाल्लेला मार आठवत असेल, त्याला पण आठवत असेल. आमचे सार्जंट दोघं डी. पाटील, विवेक पाटील यांनी देखील मार खाल्ला. आमचे महेंद्र वाळुजकर, त्यावेळेला मी त्यांना नाना म्हणत नव्हते, नाना नंतर झाले ते. <laughs> त्यावेळेचे महेंद्र वाळुजकर, <laughs> त्याच्यानंतर आमचे जितेंद्र पाटील, ते पहिल्यापासूनच कमी बोलणारे, कोणामध्ये न मिसळणारे असे जितू पाटील या.
तीच शाळा, तोच वर्ग, पण केस पांढरे झाले, मन मात्र आजही वर्गातल्या गप्पांमध्ये गुंतले. 37 वर्षांनी भेटलो सारे, आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. मैत्रीच्या त्या सोनेरी क्षणांनी पापण्या का ओल्या झाल्या. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN Maharashtra news.